अन्न-औषध प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्यावर संकट. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचा गंभीर आरोप. मिठाईच्या दुकानामध्ये शिळे अन्न वापरल्याचा दावा. आज दिनांक 19 रविवारी रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना अन्न व प्रशासन अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासणार, विजय लहाने यांचा इशारा. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मिठाईच्या दुकानांमधून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केला आहे. त्यांनी सांगितले की जालना शहरातील अनेक मिठाईच्या दुकानामध्ये शिळे अन्न तसेच खवा आणि मिठाईसारखे अस्वच्छ व अन्नासाठी अयोग्य सामग्री वापरल्याचे निदर्शनास आले असल्याचा आरोप विजय लहाने यांनी केला आहे. लहाने यांनी औषध प्रशासनाचे प्रमुख कुलकर्णी यांच्यावर ढिसाळ कारभाराचा ठपका ठेवत म्हटलं की दिवाळीसारख्या सणाच्या काळात लोक मोठ्या प्रमाणात मिठाई खरेदी करतात, परंतु प्रशासनाने तपासणी संदर्भात कोणतीही ठोस कारवाई केली नाही. परिणामी नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण झाला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील दुकानातून अन्न औषधी प्रशासनाचे प्रमुख कुलकर्णी यांच्या नावाने 5-5 किलो मिठाईचे पॅकेट पार्सल जात असल्याचाही आरोप विजय लहाने यांनी केला आहे. तसेच शहरातील काही प्रमुख मिठाईच्या दुकानदारांकडून हप्ते सुद्धा जात असल्याचा आरोप आहे. वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. तसेच शहरात मिठाईमुळे अनुचित प्रकार घडला किंवा विषबाधा झाली तर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. लवकरच याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार असल्याचंही विजय लहाने यांनी सांगितले.
ह्या जिल्ह्यामधले जे अन्न भेसळ अधिकारी आहे कुलकर्णी यांनी या ठिकाणावर जे अन्न भेसळ होत आहे, आता मोठ्या प्रमाणात लोक, मोठा सण आहे दिवाळी आणि दिवाळी मोठा सण असल्या कारणाने सगळे गोरगरीब लोक वर्षभराचा हा सण साजरा करत आहे आणि साजरा करत असताना अन्न भेसळ अधिकारी जे आहे, अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी मिठाईचे दुकान आहे तिथं सुद्धा दुर्गंधी लक्षात येत आहे. शिळेपाते तिथं ते लोकांना तळे ताळे काही लाडू वगैरे विकत आहे. भोकरदन नाक्यावर असेल, सिंधी बाजारात असेल, मामा चौकात असेल, शिवाजी पुतळ्यावर असेल, या मिठाईच्या दुकानामधून त्यांना हप्ते गेलेले आहे असं आम्हाला दिसून आलेलं आहे. त्यानंतर काही मिठाईच्या दुकानापुढं त्या फ्रूट अधिकाऱ्याचा एक माणूस त्या कुलकर्णीच्या नावाने त्या शिवाजी पुतळ्याच्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी 5 किलो मिठाई त्याच्या नावावर तो आमच्या समोर घेऊन गेला. त्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि ज्या फ्रूट अधिकारी आज सुट्टी असल्या कारणाने आम्ही त्याला भेटायला गेलो नाही. सोमवारी आम्ही त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय राहणार नाही, कारण की जिल्ह्यामध्ये लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम या ठिकाणी ते करत असल्या कारणाने हे जिल्ह्यात दुसरे पक्ष बोलत नसन, पण आम्ही वंचित बहुजन आघाडी ठामपणे तुम्हाला सांगतो की त्याला त्याच्या तोंडाला काळा फासून त्याला जबाब विचारू का, एखाद्याचा जर अनुचित प्रकार घडला, एखाद्याला जर विष बाधा झाली त्या ठिकाणावर, कारण की शिळपात खवा सुद्धा असन तर एक एक महिन्याचा खवा त्या दुकानामध्ये विकला जातोय. ही दिवाळी आहे आणि या फ्रूट अधिकाऱ्याचं काम आहे त्या ठिकाणी चेकिंग करायला पाहिजे, त्याने जाऊन बघायला पाहिजे. लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं काम या ठिकाणी जिल्ह्यात कोणी करत आहे याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. मी आता जिल्हाधिकारी मॅडमशी बोलत आहे, त्यांना पण कॉल करून सांगणार आहे आणि सोमवारी आम्ही त्यांना डेलिगेशन देणार आहे त्यांच्या विरोधामध्ये आणि त्यांना आम्ही जबाब विचारायला जाणार आहे.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.